गाडी गाडी पकडली फॉरेस्ट वन विभागाने.
डिपार्टमेंट तुम्ही म्हणण्यापेक्षा तर तुमच्या डिपार्टमेंटच्या जप्तीतून वाहन जर चोरी गेलेलं असेल तर त्याची जबाबदारी तुम्ही
जबाबदारी कोणाची?
की एक एक व्यक्ती जर आपण समजा समजा मी चोर आहो, म्हणजे मी त्याच्यातला आहो आणि माझ्याच हातात चौकशी तुम्ही दिली तर मी मलाच वाचवीन का त्याला? ठीक ठीक. मग हे गाडी कशी का मग हे तर तुम्ही भरूनच द्यायला पाहिजे ना, हेच गाडी तुम्ही भरून द्यायला पाहिजे ना. मग आता तुम्ही चोरी गेली तुमच्या इथून, तुम्ही
नाही, दुसऱ्याला गाडी टाकलं, दुसरी होते, दोन गाड्या पकडल्या.
दोन गाड्या होत्या, एका गाडीवर साडेसात हजार रुपये तुम्ही दंड ठोकला, त्याच्याजवळ पैशाची परिस्थिती असल्यामुळे त्यानं सोडून दिली.
त्याला तुम्ही काय मदत करणार? एवढा साधा सिंपल प्रश्न आहे आमचा, बाकी काही नाही.
साधा त्याला आश्वासनही नाही दिलं जाऊन, साधा आश्वासनही नाही देत आहे तुम्ही.
शंकर पिराजी हरकरे, राहणार ढानकी, तालुका उमरखेड, जिल्हा YAVATMAL. माझी गाडी मेट शिवारात फॉरेस्टवाल्याने वन विभागानं पकडली होती, मातीची रॉयल्टी असताना पकडली. नंतर दोन महिने तिथं ठेवली, त्यांची एक लाख रुपयाची मागणी होती. नंतर त्यांनी दंडात्मक कारवाई केली, सात हजार रुपये दंड आकारला माझ्यावर. दंड भरायला गेलो असता ते म्हणाले गाडी तुझी चोरीला गेली. त्यांच्यासाठी मी उपोषणाला इथं बसलो आहो, आमरण उपोषणाला.
आता काय मागणी केली आहे तुम्ही?
यांना निलंबित करावं, म्हणजे मला गाडी देण्यात यावं. देवाभाऊ शिवरामवार मनसे जिल्हा अध्यक्ष यांच्या मदतीने इथं बसलेलो आहो.
किती दिवस झाले तुम्हाला?
आजचा आठवा दिवस आहे.
शंकर पिराजी हरकरे या नावाच्या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे. ते ढानकी येथे रहिवासी आहे, ते अपंग आहे, दिव्यांग आहे, त्यांची मुलगीसुद्धा दिव्यांग आहे आणि त्यांचा टिप्पर हा चुकीच्या पद्धतीने तेथील वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त केला होता. तो जप्त केल्याच्यानंतर तो त्यांच्या अधिकारातून चोरीला गेला. तो चोरीला गेला. आता या घटनेला फेब्रुवारी महिन्यापासूनची ही घटना आहे आणि तेव्हापासून तो व्यक्ती अन्यायग्रस्तपणे इकडे तिकडे फिरत आहे. त्यांनी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर साहेब आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना निवेदनसुद्धा दिलं, त्याची कुठलीही दखल घेण्यात आली नाही. त्यानंतर आठ दिवस झाले ते शंकर पिराजी हरकरे हे उपोषणाला बसलेले आहे. आमरण उपोषण त्यांचं इथे चालू आहे. त्याचीसुद्धा दखल कुठल्याही अधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीने आजपर्यंत घेतलेली नाही. त्यामुळे आज Maharashtra नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी व Maharashtra सैनिक आज इथे ठिय्या आंदोलन करणार आहे आणि त्या संदर्भाने आज आम्ही सगळेजण इथे जमा झालेलो आहे.
Maharashtra नवनिर्माण.